छत्रपती शाहू महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. छत्रपती संभाजीनगर येथील ज्ञानसंदीप शिक्षण संस्था संचलित संत तुकाराम प्राथमिक विद्यालय व तुकाराम हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच भारतीय दलित पॅंथरच्या वतीने छत्रपती शाहू महाराज यांची जयंती शाळेत साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाशराव सोनवणे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या सचिव संगीताताई खिलारे, तुकाराम सोनवणे हायस्कूलचे मुख्याध्यापक संदीप सोनवणे तसेच भारतीय दलित पॅंथरचे राष्ट्रीय अध्यक्ष लक्ष्मणदादा भूतकर तसेच विविध पदाधिकारी उपस्थित होते. सर्वप्रथम सर्व मान्यवरांच्या हस्ते रयतेचा राजा छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच संस्थेचे अध्यक्ष प्रकाश सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना छत्रपती शाहू महाराज यांच्याविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना राष्ट्रपुरुषाची, समाजसेवकाची माहिती मिळावी यासाठी भारतीय दलित पॅंथरच्या वतीने इयत्ता आठवी, नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांना महापुरुषाची तसेच समाजसुधारकाची पुस्तके भेट देण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षकांनी मेहनत घेतली. सुनील चौधरी, संजय चौधरी, विजय पाटील, साहेबराव शिंदे, हर्षल पंगारे, नजमा खान यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजीव चौधरी यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक संदीप सोनवणे यांनी मानले.
शाहू महाराज यांचा जन्मदिवस आणि या जन्मदिनाचं औचित्य साधून भारतीय दलित पॅंथरच्या वतीने अतिशय सुंदर आणि सुरेख असा हा उपक्रम इथं राबवण्यात आला. या निमित्त त्यांनी हायस्कूलचे तुकाराम सोनवणे हायस्कूलच्या आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थ्यांना सर्व राष्ट्रपुरुषांची पुस्तके इथे दिलेली आहेत. त्याबद्दल भारतीय दलित पॅंथरचा ज्ञान संदीप शिक्षण संस्थेच्या वतीने खूप खूप असं अभिनंदन आहे, कौतुक आहे आणि अतिशय सुंदर असा उपक्रम राबवल्याबद्दल मी भारतीय दलित पॅंथरचं आणि पॅंथर नेते लक्ष्मणदादा भुतकर आणि त्यांच्या सर्व टीमचं मी ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि विद्यार्थ्यांना सूचना करतो की त्यांनी अतिशय सुंदर असे सर्व सरदार वल्लभभाई पटेल असेल, माता रमाई असेल, शाहू राजे असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या सर्व राष्ट्रपुरुषांचे पुस्तकं तुम्हाला दिलेली आहेत, त्या पुस्तकांचं वाचन करायचं आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जो पुस्तक वाचतो त्याचं मस्तक शुद्ध होतं आणि शुद्ध झालेलं मस्तक कोणापुढेही नतमस्तक होत नसतं. आणि म्हणून.